ठीक, आत्ताच्या क्षणाची ही अत्यंत मोठी बातमी आहे. 2 तासांपासून रंगलेलं हे ओलीस नाट्य आणि या नाट्यातला एक प्रमुख आरोपी रोहित आर्या याचा एन्काउंटर करण्यात आलाय. मुंबई पोलिसांनी पवईत याचा एन्काउंटर केलाय. पोलिसांवर हल्ला चढवण्याचा प्रयत्न केल्यानंतर अखेर रोहित आर्याचा मुंबई पोलिसांनी एन्काउंटर केलाय, ज्यात त्याचा छातीत गोळी लागून मृत्यू झालाय. रोहित आर्याचा मृतदेह या ॲम्ब्युलन्समधून नेतानाची दृश्य आहेत, आपण स्क्रीनवर पाहू शकत असाल. तर कारवाई दरम्यान पोलिसांकडून छातीत गोळी लागल्यानंतर त्याचा मृत्यू झालाय. ओलीस नाट्य 2 तास रंगल्यानंतर पोलिसांवर प्रतिहल्ला त्याने चढवल्यानंतर पोलिसांकडून कारवाई करण्यात आली आहे, ज्यात त्याचा एन्काउंटर करण्यात आलाय. या एन्काउंटरमध्ये छातीत गोळी लागल्याने त्याचा मृत्यू झाला.